मंडळी, आज आपण बघतोय माणूस जाती धर्माच्या चौकटीत अटकलाय, पण समाजात कधी कधी अशी एखादी घटना घडून जाते की जी माणुसकीचे सर्वोच्च स्थान अधोरेखित करते. म्हणजेच एक मुसलमान व्यक्तीने ब्राह्मण समाजातील एका व्यक्तीचा अंत्यविधी केलाय. पण काही जणांना हे ऐकून आश्चर्यकारक वाटू शकतं, पण हीच माणुसकीची खरी ओळख दाखवणारी घटना घडली आहे पुणे शहरात रमजान महिन्याच्या पवित्र काळात आणि गुढीपाडवा सणाच्या पार्श्वभूमीवर. पण हा अंत्यविधी करणारा मुस्लिम माणूस नेमकी आहे तरी कोण आणि त्यांनी तो अंत्यविधी कसा केला याची संपूर्ण माहिती पहा फक्त ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण असा दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. पुण्याच्या मध्यवर्ती भागात रास्तापेठ परिसरात एक वृद्ध बहीण आणि भाऊ एकमेकांच्या आधाराने राहत होते. ते जातीनं ब्राह्मण असणाऱ्या या भाऊ बहिणींचं एकमेकांशिवाय जगात दुसरं कोणीही नव्हतं. अशातच सत्तर वर्षाचे सुधीर किंकळे आपली बहीण जयश्री किंकळे यांना पोरकं करून जातात. जगण्याचा एकमेव आधार असलेला भाऊ सोडून गेला म्हणून बहीण हंबरडा फोडते. त्यात जवळचं कोणीच नातेवाईक नाही, घरची बिकट परिस्थिती, यामुळे आपल्या भावावर अंत्यसंस्कार कसे करायचे ह्या विचाराने वृद्ध बहीण जयश्री किंकाळे हवालदिल झाली. पुण्यातल्या ससून रुग्णालयात ही बहीण एकटीच भावाच्या मृतदेहाजवळ रडत बसते. तिला नेमकी करावं तरी काय हा प्रश्न अस्वस्थ करतो. मग त्यांच्या शेजारी राहणाऱ्या मायकल साठे या व्यक्तीला या वृद्ध महिलेची ही बिकट परिस्थिती निदर्शनास आली. त्याने कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता Javed Khan यांच्याशी संपर्क साधला. Javed Khan नावाचा हा फरिश्ता तिच्या मदतीला धावून येतो. Javed Khan यांनी त्या ठिकाणी येऊन त्या बहिणीला आधार दिला. एक भाऊ गेला पण दुसऱ्या भावाने मात्र तिला धीर दिला. भावाचा अंत्यविधी आम्ही करू असं Javed Khan यांनी जयश्रींना सांगितलं. पण जयश्री किंकळे यांनी रडत रडत Javed Khan यांना सांगितलं, आम्ही ब्राह्मण आहोत, आमच्या ब्राह्मण समाजात सूर्यास्त झाल्यावर अंत्यविधी करत नाहीत, तर आपण सकाळी अंत्यविधी करू अशी विनंती केली. हे सर्व दृश्य Javed Khan यांना सहन होत नव्हते आणि त्यात विशेष म्हणजे रमजान महिना चालू, त्यातच दुसऱ्या दिवशी रमजान सण. आता करावं तरी काय, उपासना करावी की मदत करावी असा प्रश्न पडलेल्या Javed Khan यांनी धर्मापेक्षा कर्मालाच महत्त्व दिलं. कदाचित याच कामासाठी अल्लाने आपली निवड केली असेल असा विचार करत Javed खानने सुधीर किंकळे यांचा अंत्यसंस्कार पार पाडला. Javed Khan नेमकी आहे तरी कोण ते पाहूया. Javed Khan हे उम्मत सामाजिक संस्था चालवतात. ते या संस्थेचे अध्यक्ष आहे. उम्मत नावाच्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून Javed Khan निराधारांना आधार देतात. सामाजिक काम करताना ते कधीच जात धर्म पाहत नाहीत. कोविडच्या काळातही त्यांच्या या संस्थेने पाच हजार मृतदेहांची अंत्यसंस्कार केले होते. अंत्यसंस्कार झाल्यानंतर Javed Khan यांच्या सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली. ते त्यामध्ये म्हणतात, काल माझे मित्र मायकल साठे यांनी कॉल केला की त्यांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे सुधीर किंकळे वय सत्तर हे त्यांच्या घरी मृत पावले आहे आणि त्यांना फक्त त्यांची बहीणच आहे, जयश्री किंकळे, त्यांना कोणीही नातेवाईक नाही, त्यामुळे तू त्यांचा अंत्यविधी करतोस का?
संपूर्ण माहिती घेऊन मी ससून रुग्णालयातील डेड हाऊसमध्ये पोहोचलो. तिथे जयश्रीताई आणि पोलीस हवालदार होळकर साहेब भेटले. पंचनामा सुरू होता आणि संध्याकाळ होणार होती. चौकशी केली असता मृतदेह मिळण्यास रात्र होणार होती. मी जयश्रीताईंना बोललो, आपण अंत्यविधी करून टाकू. यात त्या बोलल्या, आम्ही ब्राह्मण आहोत आणि सूर्यास्त झाल्यावर आम्ही अंत्यविधी नाही करत, आपण सकाळी करू प्लीज. त्यांची ही विनंती आणि रडणे मला सहन होत नव्हते. त्यात दुसऱ्या दिवशी म्हणजे आज आमची सर्वात मोठी रमजान रात्र आणि नमाज माझ्यासाठी मोठा धार्मिक दिवस. पण मनात विचार केला की हे कार्य करण्यासाठी अल्लाने तुला निवडले असेल कदाचित. जात धर्म बाजूला ठेवून सकाळी लवकरच उठलो. आज खूप काम होतं. सगळेच बाजूला ठेवून ससूनला शुभम आणि शेरू या दोघांना पाठवले. त्यांना अजून एका शुभमची साथ लाभली. मायकल कॉल करत होता, त्याला बोललो वैकुंठ इथे पोच. आणि तिथे आम्ही सगळे त्या सुधीर काकांचे नातेवाईक झालो आणि त्यांचे अंत्यसंस्कार केले. तर मंडळी, सध्या राज्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करणारे वक्तव्य आपल्याला पाहायला मिळतात, पण ह्या ठिकाणी आपल्याला माणुसकीचे दर्शन घडते. पण मंडळी, आपल्याला यावरून माणूस हा जाती धर्माच्या चौकटीत अटकलाय का, तर कोणी त्याला त्यामध्ये अडकवतंय का? आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला तुमचं मत आणि प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असाच दमदार विषय पाहण्यासाठी Vedh dot com ह्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.